सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. केवायसीची अट रद्द केल्यानं आता खात्यात पैसे जमा होऊ लागलेत.
नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील लाखो शेतकरी आज बुधवार दिवस आहे शेतकरी मित्रांनो, सतरा डिसेंबर हा दिवस अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे शेतकरी मित्रांनो, कारण की अनेक दिवसांपासून प्रत्यक्ष असलेला पीक विमा शेतकरी मित्रांनो अखेर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये डीबीटीद्वारा थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा होण्याचा असल्याची माहिती समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने आणि कृषी विभागाने आणि विमा कंपन्यांच्या समन्वयातून हा मोठा टप्पा पूर्ण होत असून सतरा डिसेंबर शेतकरी मित्रांनो बुधवार म्हणजे सकाळपासून शेतकरी मित्रांनो सकाळपासून टप्प्याटप्प्याने रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांच्या मोबाईलवर मेसेज पण आलेले आहे. शेतकरी मित्रांनो, बँककडून येण्यास सुरुवात झालेली असून गावागावात शेतकरी मित्रांनो आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, दिनांक शेतकरी मित्रांनो दिनांक बुधवारी सतरा डिसेंबर शेतकरी मित्रांनो या डीबीटीद्वारा थेट खात्यात रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, लाभार्थी शेतकरी मित्रांनो खरीप हंगाम शेतकरी मित्रांनो दोन हजार बावीस तेवीस आणि चोवीस शेतकरी मित्रांनो या तीन वर्षाचा शेतकरी मित्रांनो एकत्र पीक विमा जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, रक्कम अनुसार वेगवेगळी हेडरी मिळणार आहे शेतकरी मित्रांनो, म्हणजे एकच रक्कम मिळणार नाही शेतकरी मित्रांनो. राज्य सरकारकडून स्पष्ट करण्यात आलेले आहे की शेतकरी मित्रांनो एका दिवसात सर्व रक्कम जमा होणार नाही शेतकरी मित्रांनो, टप्प्याटप्प्याने जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो रक्कम. मात्र सतरा डिसेंबर प्रक्रिया सुरू झाली आहे शेतकरी मित्रांनो आणि पुढील काही दिवसांमध्ये सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील शेतकरी मित्रांनो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे शेतकरी मित्रांनो की हेडरी किती रुपये मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. अठरा हजार रुपये प्रति हेडर, बावीस हजार रुपये प्रति हेडर, सव्वीस हजार रुपये प्रति हेडर आणि बत्तीस हजार रुपये प्रति हेडर शेतकरी मित्रांनो. तुम्ही म्हणत असाल वा अठरा हजार, बावीस हजार, सव्वीस हजार, बत्तीस हजार हे काय सांगत आहे शेतकरी मित्रांनो, कारण की जिल्ह्यानुसार शेतकरी मित्रांनो रक्कम अलग अलग राहणार आहे शेतकरी मित्रांनो. यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात एकाला हजार रुपये तर काहींच्या खात्यात शेतकरी मित्रांनो पन्नास हजार रुपयापर्यंत ते एक लाख रुपयापर्यंत रक्कम जमा हो होत आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला किती झाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज म्हणजेच की सतरा डिसेंबर शेतकरी मित्रांनो, आज सतरा डिसेंबर कोणकोणत्या जिल्ह्यात जमा होणार आहे ते आपण बघणार आहोत शेतकरी मित्रांनो. जिल्हे आहे की अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, सांगली, अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम आणि शेतकरी मित्रांनो बुलढाणा, नागपूर, वर्धा, चंद्रपूर शेतकरी मित्रांनो, गोंदिया, भंडारा, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, तसेच शेतकरी मित्रांनो लातूर, उस्मानाबाद, धाराशिव, नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव शेतकरी मित्रांनो हे सर्व जिल्हे आहे शेतकरी मित्रांनो. त्याला आज सतरा डिसेंबर रोजी त्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो.
याच्यामध्ये तुमचे जिल्हे आहे का ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा शेतकरी मित्रांनो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे आले नाही शेतकरी मित्रांनो, त्यांना काय करायला पाहिजे ते आपण बघणार आहोत. आता डीबीटी प्रक्रिया टप्प्याटप्प्याने सुरू आहे शेतकरी मित्रांनो. काही बँक खात्यामध्ये ई के वाय सी झालेली नाही शेतकरी मित्रांनो, तसेच आधार लिंक पण नाही शेतकरी मित्रांनो, आणि खाते चुकीचे आहे किंवा I F C code चुकीचे आहे शेतकरी मित्रांनो. विमा पण विमा अर्जात पण त्रुटी आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला कसं बघायचं आता ते सांगतो मी शेतकरी मित्रांनो. बँक खाते जाऊन ई के वाय सी पूर्ण करून घ्या शेतकरी मित्रांनो आणि आधार कार्डशी बँक खाते लिंक करा शेतकरी मित्रांनो. विमा अर्जाची स्थिती तपासा शेतकरी मित्रांनो आणि कृषी कार्यालयाशी जाऊन विमा कंपन्यांशी संपर्क साधा शेतकरी मित्रांनो. सरकारने स्पष्ट केले आहे शेतकरी मित्रांनो की पात्र शेतकऱ्यांचे पैसे नक्कीच मिळतील शेतकरी मित्रांनो, फक्त थोडे वेळ लागू शकतील शेतकरी मित्रांनो. म्हणजेच की दुसरा टप्पा शेतकरी मित्रांनो, दुसरा टप्पा का जमा होणार आहे ते आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहोत शेतकरी मित्रांनो. सरकारची भूमिका शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने सांगितले आहे की शेतकरी मित्रांनो विमा कंपन्या वितरण करण्यात संदर्भात ठेवलेली आहे शेतकरी मित्रांनो. थेट खात्यात पैसे जमा केले जातील आणि कोणत्या शेतकऱ्यांमध्ये तर नाही शेतकरी मित्रांनो, ते आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. पात्र शेतकरी वंचित राहणार नाही शेतकरी मित्रांनो. जे पण पात्र शेतकरी आहे शेतकरी मित्रांनो ते विम्यापासून वंचित राहणार नाही शेतकरी मित्रांनो. कृषी विभागाकडून जिल्ह्याने हे यादा तयार करण्यात आलेली आहे शेतकरी मित्रांनो. विमा कंपन्यांनी निधी वितरण करण्याचे निर्देश दिलेले आहे शेतकरी मित्रांनो. आज पीक विमा शेतकरी मित्रांनो हा शेतकऱ्यांच्या आर्थिक सुरक्षेवर एक अत्यंत महत्त्वाचा संप्राप्त असून परंतु यादीची अंमलबजावणी, निकृष्ट अपडेट, अर्ज प्रक्रिया आणि नुकसान भराई वितरण त्वरित आणि दर्शवली हवी आहे शेतकरी मित्रांनो. सरकारने केलेले बदल व सुधारणा सकारात्मक असल्याचे तीन त्रिस्तरीय शेतकऱ्यांना त्यांच्या अपेक्षित लाभपर्यंत सोपी आणि न्याय वितरण प्रणाली मिळावी आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी व शेतकरी मित्रांनो अत्यंत महत्त्वाचा टप्पा, पुढील टप्पा जमा कोणावर येणे होणार आहे शेतकरी मित्रांनो ते आपण बघूया. पुढील टप्पा म्हणजेच की अठरा किंवा एकोणवीस किंवा वीस नोव्हेंबर शेतकरी डिसेंबर शेतकरी सॉरी शेतकरी मित्रांनो अठरा किंवा वीस डिसेंबर दरम्यान जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो. पुढील कोणते जिल्हे आहेत ते बघूया. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर आणि ठाणे हे जिल्हे आहे शेतकरी मित्रांनो. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पुढील टप्प्यात शेतकरी मित्रांनो म्हणजे की दुसऱ्या टप्प्यात पैसे मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. बुधवार डिसे सतरा डिसेंबर हा दिवस महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक ठरणार आहे शेतकरी मित्रांनो. अनेक दिवसांपासून प्रत्यक्षात असलेल्या अखेर पीक विमा रक्कम खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे शेतकरी मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे आलेले नाही आहे शेतकरी मित्रांनो त्यांनी योग्य वापर करावा आणि त्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यात अजूनही रक्कम मिळण्यास होईल शेतकरी मित्रांनो. अशाच इन्फॉर्मेशनसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो.